नाही, पण हे बघा ना, बाईचं प्रकरण आरोप होतो, हॉटेलचं प्रकरण, बाई, हॉटेल, बंदूक, पैसा, कसलाच आरोप सुटत नाहीये, प्रत्येक गोष्टीचा आरोप होतोय.
अहो हेच आरोप काय, मी जे एखाद्या कुठे गेलो ना आता कार्यक्रमाला, एखादं वाक्य तुम्ही आता परवा दिवशी मी अकोल्याला गेलो होतो, हॉस्टेलचं उद्घाटन होतं, मी सहज ते असं बोललो, आपण कॉमन ह्याच्यात बोलतो ना, मी म्हणलो तुम्ही पैसे, आमदारांना उद्देशून बोललो, स्टेजवर 3 पक्षाचे 3 आमदार होते, काँग्रेस होतं, भाजप होतं, राष्ट्रवादी होतं.
हम्म. हम्म. बर.
मी म्हणलं तुम्ही माझ्याकडे पैसा मागा, 5 मागा, 10 मागा, 15 मागा, 20 कोटी रुपये मागा हॉस्टेलसाठी, दिले नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही.
हम्म.
अरे पैसा काय आपल्या बापाचा
बरोबर.
आहे, सरकारचा पैसा आहे आणि हा चांगल्या कामासाठी वापरला पाहिजे, एवढंच आपण शिकलं पाहिजे.
हम्म.
तर ते बाकीचं वाक्य गेलं, संजय शिरसाट बोलले पैसा काय आपल्या बापाचा आहे, झाले की नाही बातमी, ब्रेकिंग बातमी, एक रात करतं.
बरोबर. हम्म. हम्म. पण काय काय कोण तुमच्या मागे कोण लागलं इतकं?
हे बघ, राजकारणामध्ये काही लोकांना हे एवढे रिकामे उद्योग असतात, त्यांना वाटतं एखादं प्रतिस्पर्धी पण असतो, जवळचा असतो, आलेख जर वाढता चालला ना, उद्या तुम्ही टॉपवर जाताय असं जर लोकांना वाटलं ना, तर काही जे असतं ना हितचिंतक, ते तुम्हाला विरोध करायला कोणत्या ना कोणत्या कारणाने बदनाम करायला सुरुवात करतात.
हम्म.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग त्याची जर चिंता करत बसले तर तुम्ही कधीच वरचा मजला गाठू शकणार नाही, वर जाऊ शकणार नाही. म्हणून त्याची चिंता जास्त नाही केली पाहिजे. या चिंतेमुळं तो काय बोलला, मग मला झोप नाही आली, तो काय बोलला, असं कसं झालं, असं जर विचार करत बसलो तर आपल्याला प्रगतीसुद्धा करता येणार नाही. हे आव्हानं झेलायची ताकद आपल्यात असली पाहिजे.
हा.
आम्ही काय केलं, आम्ही जो उठाव केला, ही ताकदच होती ना आव्हान झेलायची.
हम्म.
त्या काळामध्ये त्यावेळेला असलेली उद्धव ठाकरेबद्दलची सिंपती आणि त्याच्यानंतर केलेला उठाव, किती विरोधाला समोर जावं लागलं आणि तो विरोध मिटवण्यासाठी जो काही वेळ लागला, त्याच्यानंतर लोकांना आमची भूमिका जेव्हा कळाली तेव्हा तो विरोध मावळला.
हम्म.
परंतु असं कधी कधी वाटायचं की काय करून बसलोय आपण, का लोक असे बोलतायत, आपण चांगलं करायला गेलं तरी बोलतायत, परंतु त्याच्या उत्तर फक्त वेळच देऊ शकते.